व्हिडिओ बनवू वाटा नाही मित्रांनो, कारण की विषय असा आहे, थोडा भांडणाचा विषय. आता भांडणं बघा, आम्ही जन्मल्यापासून कधी भावभावात भांडण झालेले नाहीत. किरकोळ झाले इकडं तिकडं राहिले, पण असं कधी काट्या कुऱ्हाड्याने घेऊन अंगावर जायची कधी भांडणं झालेली नाहीत. मग तुम्ही म्हणता ना आताच काय, तर आता ती वेळ आलेली, कारण पहिली भांडणं झाली. चुलत भाऊ पण आम्ही सख्या भावाने राहिलो, केशव असू, माधव असू, मेजर, सख्या भावाने राहिलो. पण आता समध्यांची माझी निय डोकी समधी बदलली ती. मग पांडूचं पण बदललं, त्यातल्या त्यात वडील पण लय उड्या हाणायला लागल्यात. तुम्हाला सांगतो, चुलत भाव मेजरसुद्धा यायला लागला इकडं. मग आता तुम्ही म्हणता झालं काय एवढं? ते म्हणतात ना, शेवटी हातातलं गेलं पण नशिबातलं जात नाही, तसं काम झालंय. तुम्हाला सांगतो, एक थोडक्यात खजाना सापडला असं म्हणा थोडक्यात. जसं की जमिनीवरनं भांडणं असते, ते बांधावनं भांडणं असतात, घर वाटणीवरनं भांडणं असतात, किंवा कशावरनं वडिलांच्या पेन्सिलवरून भांडणं, तसंच एक प्रकारे आता आता पांडू काय करतोय मला माहीत नाही, पण त्याची पण तुम्हाला सांगतो एवढं म्हणजे ही होऊन बघून नियत बदलली. मी तरी का सुट्टी देऊ? आणि चुलत भाऊ तर तुम्हाला सांगतो कालपासनं नुसतं छाती काढूनच चलतोय. मेजर पण म्हणला मी येतो म्हणला, काय नोकरी लय प्यारे नाही त्या कामापेक्षा मला. आता तुम्ही माणसानं झालं काय, आजोबा माझे आजोबा म्हणजे कोणालाच घरात माहीत नव्हतं काय हा प्रकार. आता ह्या आठवड्यात उघडकीस आला या. पांडू पण 2 दिवस तिकडे गेलाय, कुठल्या निमित्ताने, शूटिंगच्या निमित्ताने तिकडे गेलाय आणि तिकडं चालू आहे त्याचं काम. वडिलाचे वडील आणि त्यांचे वडील म्हणजे माझे आजोबाचे वडील, कोणालाच माहीत नव्हतं. ह्यांनी करमाळा तालुक्यामध्ये आमच्या अर्धा एकर मेन सिटीच्या ठिकाणी जागा घेऊन ठेवली होती. हे कसं कोणाला माहीत नाही काय की, कारण की ती जागा पार्टनरशिपमध्ये घेतली होती दोघा तिघात मिळून, काहीतरी मला वाटतं 3 एकर घेतली होती. आणि ती आजोबा आमचे तुम्हाला सांगतो कोणाला सांगितलं नाही त्यांनी पार्टनरमध्ये घेतलेली. आणि ते काय अटॅक आलता त्यांना, अटॅकमध्ये वारलेले आहेत. आणि माझे चुलते पण आता जे मेजरचे वडील आहेत ते सुद्धा अटॅकमध्ये वारलेले आहेत. म्हणजे एखादं दुखणं जर महाग लागलेलं असलं तर ती लेकांना सुद्धा येत असतं, पिढ्यानपिढ्या चलत असतंय घरामध्ये. तर तसं झालं. मग ते आजोबा अटॅकने वारले, आजोबाचे वडील. आणि आता उघडकीस आलं आहे ती तालुक्यामध्ये वाद चालू आहे त्या जागेचा, फ्लॅट वगैरे पण, आणि कलेक्टर येणे या.
अर्धा एकर म्हणजे मित्रांनो जवळजवळ त्या पार्टनरशिपमध्ये जाऊन माझ्या आजोबाच्या वाटणीला जवळजवळ अर्धा एकर आले. अर्धा एकर म्हणजे आज 6 कोटी रुपये किंमत झाली आणि त्यामध्ये फक्त आम्ही 5-6 जण आहेत. आणि आता काल ह्या 2 दिवसात ती माहीत झाल्यानंतर घरी ती पोलीस आले, माणसं आले, परत शेतूची लोक आले, कलेक्टर ही ते तुम्हाला सांगतो वरनं कॉल आलं ती, मग ती वाघमारे कोण आहेत, तुमचे हे कोण आहेत, मग आम्ही आमचे आजोबा पंजो आजोबा असं म्हटलं. समध्यांचे डोळे उघडके झाले. आता चुलत चुलते सुद्धा भावकी सुद्धा त्यात बोटं घालायला लागले, म्हणतात आमचं पण हे कोणतरी आहे ना, आमच्या पण आजोबाचा हिस्सा कुठं, म्हणून त्यांनी पण मध्ये कुटाने घातलं. जी ती जातंय तहसीलकर फॉर्म देतंय, तलाट्याकडे अर्जच करतंय, असा वाद चालू आहे. आणि आता बघा कमी कमी 2 गुंठ जरी माझ्या वाटणीला आलं त्यातलं 2-5 गुंठ, 5 गुंठ म्हणजे 40 लाख रुपये गुंठ आहे तिथं, तरी माझ्या वाटणीला 3 कोटी रुपये येतात, मेजरच्या वाटणीला 5-6 कोटी, असं कोट्यातच समजाय आता हे खेळ. त्यासाठी तुम्हाला सांगतो पांडू जाऊन तिथं काय करतोय काय माहीत, तो म्हणतोय वारस म्हणून नाव कसं काय लावलं, वारस म्हणून कोणाचंच नाव नाही. मग त्यासाठी हे घरातला वाद चालू आहे. मग मी पण तुम्हाला सांगतो टेन्शनमध्ये 2-3 दिवस झालं, आमच्यात पण भांडण चालू आहे. हे म्हणते उद्या जर समजा काहीच आपल्या हातात आलं नाही, समजा जप्ती झाली तर घेण्या देण्या आपल्यातलं चांगलं नातं लांब होईल. पण पैसा आल्यानंतर बघा ना समजायची म्हणजे एवढं कोट्याने रुपये दिसल्यानंतर समजायची म्हणजे जवळजवळ ती जागा आहे तुम्हाला सांगतो 15 कोटी 20 कोटीची असन आता, कारण 40 लाख रुपये गुंठा, अर्धा एका म्हणजे 20 गुंठे, मग बघा किती रुपये झालं. हे आता उघडकीस आलं. इतक्या दिवस तुम्हाला सांगतो घरात कोणालाही काय माहीत नव्हतं. मग आता करायचं आहे काय माहिती आहे का? आता मी काल तिथं गेलतो, तिथं गेलो तर घरच्यांना विचारलं तिथं चुलत्या मालत्यांना कुठे समधी तुम्हाला सांग शेतो ते चुलत चुलते आले हे ते गावातले पण लोक गोड बोलायला लागले. आणि तिथं कंपनीसाठी जागा मागतात, कोण टावरसाठी मागतंय, कोण फ्लॅटसाठी मागतंय, कोण तुम्हाला सांगतो बिल्डर मागतात, आम्ही बिल्डिंग बांधून तुम्हाला देऊ, शाळेसाठी मागतात, ती दुकानासाठी मागतात. एवढं त्याला मार्केट आले आणि इतक्या दिवस ती वादात पडलं होतं. मग आता आता ही कोणाची ही ह्याचा मालकच नाही म्हणून ही हुडकत आमच्या घरी आलते. आता घरी आल्यावर ही समध्यांना माहीत झालं असं. पण आता वाद व्हायला लागल्यात ह्या जाग्यामुळं तुम्हाला सांगतो भाऊ भावाचा दुरावा लांब व्हायला लागलाय. आणि आमच्यातल्या आमच्यात तुम्हाला सांगतो काट्या कुराडी घ्यायला लागल्यात. आम्ही सख्खे सोडा चुलत सोडा, चुलत चुलते सुद्धा आता पेटून उठल्या. ते ते म्हणते आमचा हक्क नाही का, आमचे पण ते वडिलांचे वडीलच आहेत. लय नातेगुती निघायला लागल्या, कुणी पण यायला लागले. आणि समजा तुम्हाला सांगतो नुसतं धिंगाणा चालू आहे, धिंगाणा चालू आहे. मी तिथं गेलोय, ती म्हणतोय नाही नाही माझे आजोबा, ती म्हणतोय नाही नाही मी सांभाळला, तू वर सरातला तरी आला, तू माथीला तरी आलता, तू खांदा तरी दे आलता, तुला माहिती आहे का आजोबा कसला होता तरी, तो कधी फोटोला तरी थांबला का, पूजा तरी केली का? हे नुसतं एकामेकाच्या अंगावर चौताळून जाय जाणे असलं भांडण चालू आहे. पांडू पण माझ्या संग बोला नाही. आणि समजा ही प्रकार तुम्हाला सांगतो चालू असताना एकाएकीत तिथं असं झालं की ते चुकून तिथले काही लोक आलते शेतूमधले, आणि ते म्हटले की <coughs> काही काळजी करू नका, ह्यांचे पूर्ण रेशन कार्डमध्ये जेवढे जेवढे तिथनं फुटाफुट अशी झालेली तर सर्वांच्या नावाला अर्धा गुंठा येऊ नाही तर एकर येऊ, नाही तर ते काय म्हणतात एक गुंठा येऊ नाही तर 1.5 गुंठा येऊ, आम्ही सर्वांची वारस म्हणून नावं लावणार आहे, तुम्ही काही भांडण करू नका. जेव्हा तिथं सर्वांना तुम्हाला सांगतो पत्र हे आता काय करायचं, आधार कार्ड आहे, आपलं कुटुंबात जेवढे जेवढे लोक आहेत ती समजायचे Aadhaar card, ration card, PAN card हे समजा त्यांना जमा करायचं आहे. हे सर्व दिल्यानंतर तुम्हाला सांगतो ते काय गट फुटणार आणि त्यातनं आपल्या नावाला येणार तेवढं तेवढं. मग ती एक खट्ट्या विकलं तर रक्कम येणार नाही तर जागा येणार, हे असं. आणि मग काय तुम्हाला सांगतो कमी कमी माझ्या नावाला एक 3.5 कोटी रुपये येतात, पांडूला 3.5 येतात, सर्वांना 3.5 3.5 कोटी रुपये असा हिशोब आम्ही धरला. आणि जेव्हा ती शेतूतली तहसीलमधली लोकं म्हणली की तुमच्या नावाला एक तर रक्कम भेटन नाही तर जागा भेटन, आम्ही कोणालाही असं किती अर्ज करा काही देणार नाही. ती रेशन कार्डापासून जेवढे गट फुटलेले वाघमारे कुटुंब त्या सर्वांची नावं घेतली जातात, तेव्हाही शांत झाले ती. आणि मग तुम्हाला सांगतो एकामेकाच्या हातातल्या काट्या कुराड्या टाकल्या आणि गळ्यात गळ पडल्या ती, आणि लय खुश झाले तर गळ्यात पडलं म्हणून तुम्हाला सांगतो मी त्या उशीला धरलं, तुम्हाला सांगतो पहाटे पहाटे स्वप्नात असं आवळून. आणि तुम्हाला सांगतो आणि चुकलं माझं म्हणलं, तुम्हाला सांगतो देवान धाड दिसणं इथं लागलं, दचकून उठलो, अरे देवा म्हणलं हे स्वप्न होतं म्हणलं, इतक्या वेळ झाला आहे. आयो स्वप्नात बघा आयो असली कसली मला स्वप्न पडायला लागल्यात. आता तुम्हाला मी पहिल्यांदाच म्हणलं असतं मित्रांनो, मला असं असं स्वप्न पडलंय तर तुम्हाला खरं वाटलं नसतं, म्हणून मी सर्व सविस्तर समजून सांगितलं. असं स्वप्न मला पडायला लागलं, ते काय करावं, माझं डोकं चला ना, असं स्वप्न पडलं का पडलं असेल बरं सांगा तुम्ही.
आणि परत त्याला डोकं चोळ चोळ झोपलो आणि परत तर तिसरं स्वप्न पडलं, आईचा इसा घ्यायसाठीच मी मरणाचा भांडतो या, आई काय सही द्याय नाही, त्याच्यावरूनच आमचे भांडणं. हे असली स्वप्न का पडतात मला काय कळा नाही बघा, तुम्हाला सांगतो. येड्याचा गोंधळ झाला इथं. मी म्हणलं हा ह्याच्याचं समाधान. परत त्याला मी खरंच चौकशी करण्यासाठी चिमटा घेतला, येते कसं काय लागलं. पांड्याला कॉल केला, म्हणलं बोल की बावड्या, म्हणलं अरे कुठे आहे? म्हणलं शूटिंगला आलो, यायला लागलो. म्हणलं बरं बरं. मेजरला कॉल केला, कुठे आहे? म्हणलं का रे बोल की ब्रो, म्हणलं हाय की, म्हणलं दुटी वा. केशवला कॉल केला, केशव म्हणलं हाय. ताईला कॉल केला, ताई म्हणलं का रे बावड्या? आईला म्हणलं समधीच जागेवर आहे, मीच कुठं स्वप्नात उडत होत हवेत काय की, हे असं मला होतं या. काय करावं सांगा बरं, येड्याचा डोक्याचं भाग उगं बरं स्वप्नात कुराट फिराट घातले नाही कोणाच्या डोक्यात, डोक्याला ताप. ही देवाला मी तुम्हाला सांगतो लिंबू नारळ आज करणार आहे, देवीच्या पाया पडून, हे असली स्वप्न पडू नाही मला. वा कसल्याला ही चॅनल सोडून देईन माझी यूट्यूब फॅमिलीला मी तुम्हाला सांगतो. नाही नाही, किती चांगले दिवस आले तरी तुम्हाला सोडत नाही, तुम्हाला असं व्हिडिओ येणारच तुम्हाला सांगतो. किती येऊ द्या, आज पण जो माझ्या थर्ड्या परंड्या प्रश्न तुम्हाला सांगतो, एस्टेट निघू द्या, काय गरज नाही मला, तुम्हीच लय मोठी एस्टेट माझी. हे असे स्वप्न पडते मला, काय उपाय असला तर तुम्ही सांगा. चला थांबतो इथंच. बरं, व्हिडिओ कसा वाटला, माझं स्वप्न कसं वाटलं, उद्या कुठलं स्वप्न पडन का नाही, तुम्ही किती सिरियस घेतलं, मी आता माझं डोकं फोडून घेतलं त्या नादात, पण तुमचं डोकं कसं झालं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काय झाले काय की असलं स्वप्न पडलं, जाऊ दे, वर्षात नाही एका स्वप्न पडलं तरी आईला जेवायला तेवढं समाधान सत्यात नाही, पण काय कमाल नाही आमच्या घरच्यांनी, काय ते आपणच करायचं. चला.